मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये विक्रम आता श्यामलीवर गण रोखतो आणि म्हणतो, मोनिकाचा बिघडलेला गेम तूच फक्त वाचवू शकतेस, कारण तुझी दोन्हीही मुलं माझ्या ताब्यात आहेत. जर तू मोनिका विरोधात काही बोलली तर तुझ्या मुलांचं आणि तुझं काय होईल माहीत नाही, असं म्हणून विक्रम तिला आता धमकीच देतो. आता कामत हाऊसमध्ये काय चाललं आहे तुला तर सर्व माहीत आहे, परंतु जर तू काही गडबड केली तर मग बघ. त्यानंतर इला ही श्यामलीला म्हणते, मी तुला एक प्लॅन सांगते, त्या प्लॅनप्रमाणेच वागायचं, जर काही गडबड केली तर मग बघ. आता श्यामलाला आठवतं की कशाप्रकारे मी तो फोन मोनिकाने जाळून टाकला होता तेव्हा काढून घेतला होता. त्याचबरोबर मग आता तो फोन त्या पोट्टीने म्हणजे स्वरानेच पळवला असेल आणि सर्वांना तो व्हिडिओ दाखवला असेल, म्हणूनच एवढं मोठं प्रकरण घडलंय. पुढे आता इला म्हणते, सांगितलं तसंच तू वागायचं. तेव्हा श्यामला हो असं म्हणते. मग विक्रम जगतापला सांगतो, तुझी माणसं नेहमी हिच्यासोबतच असू देत. तेव्हा आता श्यामलीला जगताप हा तेथून घेऊन जातो. मग आता इला म्हणते, बरं झालं विक्रम तुला ही बया सापडली आणि सगळं काही अगदी सुरळीत झालं. विक्रमला आठवतं की श्यामलाला जगतापने पकडलं होतं, कारण ती पैसे घेऊन कुठेतरी पळत होती आणि तसंच मग माझ्यासमोर आणून उभं केलं. त्यानंतर मी मोनिकाकडे तिला घेऊन गेलो. मग मोनिकाने मला विचारलं की डॅड तुला ही कुठे सापडली? त्यावेळी जगताप म्हणतो की आम्ही हिला तिकडे स्टँडवर पाहिलं, आम्ही स्वराला जेव्हा शोधत होतो तेव्हा आम्हाला ही पैसे घेऊन पळताना दिसली, मग तिला पकडलं आणि इकडे आणलं. श्यामलाचं आता तोंड बांधून ठेवलेलं असतं. तेव्हा मोनिका म्हणते तिला सोडा. तेव्हा श्यामलाच्या तोंडावरची पट्टी आता काढली जाते. तेव्हा मला वाचवा ना मोनिका मॅडम, अहो मी एवढं तुम्हाला काय केलं आहे, वाटलं तर ते पैसे आपण अर्धे अर्धे वाटून घेऊ असं आता श्यामला म्हणते, पण काहीही करून मला वाचवा. मोनिका म्हणते ठीक आहे, परंतु माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे, त्यामध्ये तू मला साथ द्यायचीच. विक्रम म्हणतो माझ्याकडे सुद्धा एक प्लॅन आहे, तू अगोदर कामत हाऊसमध्ये जाऊन ये आणि तेथे गेल्यानंतर डोळे येण्याचं नाटक कर, मग मी तुला माझा प्लॅन सांगतो. ठीक आहे असं आता मोनिका म्हणते. मोनिका आता कामत हाऊसमध्ये जाते तर श्यामलाला आता तेथेच पकडून ठेवलं जातं. त्याचवेळी आता इला विचारते विक्रम, काय रे तू हिला इकडे कशाला आणलंस? मग आता विक्रम म्हणतो मी हिला इकडे आणलं, आता त्या वैदहीला सुद्धा इकडेच आणायला हवं. इला विचारते का बरं? मग आता आपल्या घराएवढी सेफ जागा दुसरीकडे कुठे असू शकत नाही असं आता तो म्हणतो. आता हे सगळं काही विक्रमला आठवत असतं आणि मग तो इलाला सांगतो. दुसरीकडे स्वरा आता एका ठिकाणी रस्त्यावर बसलेली असते, त्याचबरोबर ती पाणी पिते. तिला वैदहीची खूप काळजी लागलेली असते, नक्की ती कुठे असते. ती बाप्पाकडे प्रार्थना करत असते, बाप्पा तू नेहमी मला मदत करतो, मग माझी आई आता सापडत नाही तर तू ती शोधण्यासाठी मदत का करत नाही असं म्हणून ती अगदी कासावीस होते आणि रडत असते. त्याचवेळी समोर एका गाडीचा आवाज तिला येतो, तेव्हा ती त्या गाडीमध्ये अगदी निरखून पाहते, कारण जगताप आणि त्याची माणसं तेथे असतात. मग आता स्वरा पाहते तर वैदेहीचं तोंड बांधून तेथे तिला गाडीत त्या व्हॅनमध्ये बसवलेलं असतं. तेव्हा स्वरा आता आई आई असा जोरात आवाज देते. तो आता तिच्यापर्यंत तो आवाजच जात नाही, तर जगताप आता लगेच गाडीतून वैदेहीला तिथून घेऊन जातो. मग आता स्वरा जोरातच ओरडते आणि त्या गाडीचा पाठलाग करत असते, परंतु तिचे प्रयत्न तिथे अपुरे पडतात. म्हणून ती एका रिक्षावाल्या काकांना आवाज देत त्या गाडीच्या पाठीमागे पटकन रिक्षा घ्या असं म्हणते आणि गाडीत बसून लगेच वैदेही ज्या गाडीत असते त्या गाडीचा पाठलाग करते. दुसरीकडे मल्हार आणि सर्वजण आता मोनिकावर भयंकर चिडलेले असतात. तेवढ्यातच श्यामला आता तेथे येते आणि म्हणते, मल्हार साहेब, मी तुम्हाला एक सत्य सांगणार आहे. मल्हार म्हणतो, बोला, तुम्हाला काय माहीत आहे? तर श्यामला म्हणते, मला स्वराने सांगितलं, ही तुमची बायको आहे ना मनुका मॅडम स्वराची, ती आंधळी नाही आहे, तिला सगळं काही दिसतंय. मला हे स्वराने सांगितलेलं असून मी तेच सांगण्यासाठी इकडे आली आहे आणि तेच सांगण्यासाठी मी तुम्हाला त्या दिवशी तिकडे बोलवलं होतं आणि तेव्हाच मी तुमच्याकडून पैसे मागत होते. त्यावेळी आता मल्हार म्हणतो की हो, आम्हाला माहीत आहे, पण तुमचा हेतू वेगळाच काहीतरी होता, ते सांगा अगोदर. मग आता श्यामली नाही होऊन पडते. तर आता दुसरीकडे विक्रम आणि इला हे सगळं बोलणं श्यामलीचं ऐकत असतात, कारण मोनिकाने फोन हा चालू ठेवलेला असतो. तेव्हा निरंजन मामा म्हणतात, श्यामले तू काय बोलते, तुझं तुला कळतं का? नक्की त्या दिवशी तुझा काय हेतू होता हे सांग. तुमची बायको आहे ना, तिने स्वराला किडनॅप करायला सांगितलं होतं असं श्यामली म्हणते. मग आता मल्हार म्हणतो, तोंड सांभाळून बोला, माझ्या वैदेहीबद्दल मी नाही ऐकून घेणार. तेव्हा श्यामली म्हणते, जे बरोबर आहे ना तेच मी बोल. तेव्हा विजय देखील म्हणतो, तुम्ही काही पण बोलू नका, मी तुमचं म्हणणं अजिबात ऐकून घेणार नाही. आता मोनिका सर्व खोटं नाटं मल्हारला आणि घरातील सर्वांना सांगू लागते की मला वैदेही गाडीमध्ये म्हणत होती की पिहू ही शुभंकरची मुलगी आहे आणि तिने शुभंकरकडे जायला हवं, मल्हारकडे नाही राहावं, कारण मला नको आहे ती आमच्या दोघांमध्ये, असं म्हणून मोनिका आता खूप काही वैदेही विरोधात सांगते आणि सर्वांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते. सर्वांना आता मोनिकाचं हे बोलणं ऐकताच धक्का बसतो, पण तिच्यावर कुणीही लगेच विश्वास ठेवायला तयार नसतं. मग नंतर मोनिका म्हणते की तिने माझा गळाच आवळला आणि म्हणाली की मल्हारच्या आयुष्यातून निघून जा. मला पुढचं काहीच मग दिसत नव्हतं, कारण मला खूप त्रास होत होता. मग आमची गाडी पुढे जाऊन दरीत कोसळली. त्यानंतर काय माहीत कसं काय झालं, मला दरीत कोसळल्यानंतर पुढचं काहीच आठवत नाही आहे. मी कशी जिवंत राहिले आणि वैदेही कुठे गायब झाली हे सुद्धा मला माहीत नाही. पण तुला सांगू का एक मल्हार, मला पिहूकडे आणि तुझ्याकडे परत यायचं होतं, म्हणूनच मी जिवंत राहिली असेल आणि मला या कामत हाऊसमध्ये परत यायचं होतं, म्हणूनच मी हे सगळं नाटक केल्याचं आता ती म्हणते, खूपच रडू लागते, परंतु मोनिकाला आता कुणीही भाव देत नाही. शुभंकर म्हणतो की बस मोनिका, असं म्हणून तो तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, अगं तुझ्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही, तू कितीही कहाण्या रचल्या तरी, कारण तू नेहमी खोटंच बोलत आली आहे, तू खोटारडी आहेस. त्यावेळी मोनिका रागातच म्हणते, तू तर असंच बोलणार ना शुभंकर. आणि तुम्हाला अजून एक सत्य सांगते, या सर्व प्रकरणामध्ये त्या वैदेहीला कुणाची मदत होत असेल तर या शुभंकर ठाकूरची. तेव्हा मोनिकाकडे सगळेजण पाहतच राहतात. पुढे आता मोनिका म्हणते, काय रे शुभंकर ठाकूर, लास्ट टाईमसुद्धा तू वैदेहीला मदत केली होतीस आणि याचं कारण खूप सिंपल आहे, कारण तुला पिहू हवी आहे ना शुभंकर, तर ती तुला कधीच मिळणार नाही. असं म्हटल्याबरोबरच शुभंकरला मोठा धक्का बसतो. तर दुसरीकडे इला आणि विक्रम सगळं बोलणं आता ऐकत असतात आणि मोनिका कशा प्रकारे डाव फिरवते हे सुद्धा एन्जॉय करतात. पुढे आता मोनिका रागारागातच म्हणते, तुला माहीत आहे ना की एकदा का मल्हार आणि वैदेहीचं लग्न झालं, पिहू त्यांना नको असणार आहे, कारण त्यांच्यामध्ये उगीच अडचण ठरेल, म्हणूनच तू त्या वैदेहीला सपोर्ट करतोस. तेव्हा रागातच आता शुभंकर म्हणतो, बस कर मोनिका, ऑलरेडी तू मल्हारच्या मनात काही बीही भरवत आली आहेस, आमच्या दोघांमध्ये दुरावा आला होता परंतु आता नाही. पुढे आता मोनिका म्हणते, अरे ती स्वरा तुमची लाडकी इकडे आली होती ना, मग फक्त पिहूलाच का भेटली असेल? तुम्हाला समजतंय का एक गोष्ट, ती पिहूला का भेटली? कारण पिहूला काही समजत नाही. तुम्ही सर्वजण तिच्यावर खूप प्रेम करताना, मग कुठं गेलं तिचं तुमच्यावरचं प्रेम? ती तुम्हाला का नाही भेटली? हे जे काही प्लॅनिंग चाललंय ना ते एका माणसाचं डोकं नाहीये, अनेक व्यक्ती त्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. अरे मल्हार कामत, आता तसंही तुला समजलंच आहे की तुझी वैदेही आणि स्वरा या दोघीही जिवंत आहेत, अगदी सही सलामत. तेव्हा मल्हार म्हणतो, मोनिका तू काहीही बोल, मी तुझ्यावर कधीही विश्वास ठेवणार नाहीच आहे. त्यानंतर मोनिकाला आता शिक्षा होती की काय हे पाहून श्यामली खूपच घाबरते आणि म्हणते, मल्हार सर काहीही करा परंतु माझ्या मुलांसाठी मला शिक्षा होऊ देऊ नका आणि मला यामध्ये घेऊच नका. तेव्हा मल्हार आता रागातच म्हणतो, श्यामलाबाई एवढ्या लवकर मी काहीही करणार नाही, परंतु मी तुम्हाला आत्ता एकच सांगतोय की जे काही तुम्ही सांगितलं आहे ते सर्व खरं निघालं तर तुम्हाला शिक्षा मिळणार नाही, जर तुम्ही खोटं बोललात तर तुम्हाला नक्कीच जेलमध्ये जावं लागेल, असं मल्हार आता तिला चांगलंच धमकावतो. जर तुम्ही योग्य व्यक्तीची साथ दिली तर ठीक आहे, चुकीच्या व्यक्तीची साथ दिली तर तुमची काही खैर नाही. त्यानंतर घरातील सर्वजण आता तेथून जातात. तर आता मोनिका त्या फोनकडे पाहतच म्हणते की मोनिका you to good, असं म्हणून ती गालातल्या गालात हसते आणि म्हणते की शेवटी मी शुभंकरला तोंडावर पाडलं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मोनिका इलाला म्हणते त्या शुभंकरला आता चांगलंच अडकवलं आहे. त्या दोघींचं आता बोलणं सुरू असतानाच स्वराला समजलेलं असतं की वैदेहीला इलाच्या घरात डांबून ठेवलं आहे, म्हणूनच ती आता लगेच तिच्या पाठीमागून जिन्याने वर जाते. तर दुसरीकडे मल्हार हा शुभंकरची कॉलर पकडतो आणि म्हणतो, हे बघ, तुझा हेतू जर असेल ना की तू पिहूला घेऊन जाणार USला, तर मी तसं होऊ देणार नाही आहे. स्वरा ही वैदेही जवळ येते तेव्हा इला देखील तितक्यात तेथे येते आणि स्वराला समोर पाहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.